महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तर बीडचे पालकमंत्री सुरेश धस होणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक पार पडली असून ह्या निवडणुकीमध्ये महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या घटक पक्षासह भाजपने सहा जागा लढवल्या होत्या. ह्यापैकी पाच जागेवर महायुतीचा विजय झाला असून त्यातील प्रमुख जागा म्हणजे आष्टी मतदारसंघाची. ह्या ठिकाणी भाजपचे सुरेश धस हे खूप मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. तर दुसरीकडे महायुतीतील घटक पक्षाचे उमेदवार असलेले अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे देखील खूप मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. परंतु आता महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा ह्या भाजपच्या आल्या असल्या कारणास्तव आता भाजपकडे मुख्यमंत्रीपद राहणार असून महत्त्वाचे पद देखील भाजपच्या उमेदवाराला दिले जाणार असल्याचे देखील बोललं जात आहे. त्यामुळे जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तर बीडचे पालकमंत्री सुरेश धस होणार असल्याची देखील आता सूत्रांकडून माहिती मिळत आहे. ह्या अगोदर बीडचे पालकमंत्री पद हे धनंजय मुंडे यांच्याकडे जाणार असल्याचं देखील बोललं जात होतं. परंतु आता सध्या जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तर बीडचे पालकमंत्री हे सुरेश धस होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण फडणवीस यांच्या जवळीक आता सुरेश धसांची वाढल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. सुरेश धस यांचा विजय झाल्याच्या नंतरच सुरेश धसांनी परत एकदा पंकजा मुंडेवर हल्लाबोल केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यामुळे सुरेश धस हे फडणवीस यांच्या जवळीक वाढवत असून बीडचे पालकमंत्रीपद स्वतःकडे खेचून घेण्यासाठी ते देखील प्रयत्न करणार असून जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले तर बीडचे पालकमंत्री हे सुरेश धस असणार असल्याचे देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.